कितीही गावं बदलली, कितीही हायवे झाले, आमच्या जागा बदलत नाहीत. आज आलो इंदुरीमधल्या पालथा हाऊसला.
किती जाणार होती.
साधारण चाळीस वर्षापूर्वीचं हे हॉटेल आहे आणि अतिशय गावाच्या मध्यवस्तीत असल्याने.
आलोय म्हणजे.
पाव देऊ का भजीरा?
नको. लोकसंख्या वाढली तरीही जी जुनी ठिकाणं आहेत, जसं आमचं इंदोरीमधलं हे पालथा भुवनचं मिसळ आहे, ती ठिकाणं कधीही जुनी होणार नाहीत आणि त्या ठिकाणी येणारा ग्राहक वर्ग हा कायम आहे कित्येक पिढ्या.
फक्त वडे ना?
तर कधी तुम्ही इंदोरीला आले तर इंदोरीचा किल्ला पहा, किल्ल्यानंतर मस्तपैकी गरम गरम मिसळ खायला या आणि ह्याचा ग्रामीण चवीचा आस्वाद घ्या.